हॅलो नमस्कार आपण पाहता सुशील इन्फो या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे तरी आपण पाहू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये के वाय सीचा जी आर कशाप्रमाणे आहे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थी महिलांनी पडताळणी प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथोरायझेशन करण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया करण्यास शासन परिपत्रक दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस अन्वये दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पहा, अत्यंत महत्त्वाचं आहे, कोणी स्किप करू नका. या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलाचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई के वाय सी करावे. त्यानंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील त्याचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा मान्य न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करण्याची सूचना देण्यात आली आहे. पहा, कोण्या अंगणवाडी सेविकाने जर हे घेण्यास नकार दिला तर त्याची तक्रार तुम्ही तहसील किंवा पंचायत समिती बाल विकास महिला म विकास यांच्याकडे करू शकता. अंगणवाडी सद अंगणवाडी सेविकाकडे देण्याची सरकारचा जी आर आहे. कोणी जर मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र तुमच्यापासून घेतले नाही तर तुम्ही त्याची तक्रार देऊ शकता त्या व्यक्तीची किंवा त्या व्यक्तीला घेणं बंधनकारक आहे असं सरकारने या जी आरमध्ये लाडकी बहिणींना तसे आदेश दिले आहे. अजून पाहू शकता तुम्ही, सदरची प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने करायची आहे. म्हणजे तुम्हाला तिथं जाऊन त्याच्याकडे द्यायची, ऑफलाईन, ऑनलाईन नाही करायची आहे. ऑफलाईन त्याच्यापाशी डॉक्युमेंट द्यायची आहे तुम्हाला. या लाभार्थी महिलांनी प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने अंतिम करणे आवश्यक आहे. तुम्हाला ऑनलाईन करावं लागेल, त्याच्यानंतर ऑफलाईन तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे तुमचे डॉक्युमेंट, मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा मान्य न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत अंगणवाडी का सेविकाकडे द्यायची आहे. कोणी घेण्यास नकार दिला तर तुम्ही त्याची अंगणवाडी सेविकेची कंप्लेंट करू शकता. सदर योजनेतील ज्या पात्र महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे व त्यांच्याकडून पर्याय निवडताना काही चुका झाल्या, ज्या महिलांनी पहिले म्हणजे याच्या अगोदर के वाय सी केली आहे त्यावेळेस आपल्याला होय होय असं निवडा लागत होतं. आता जर तुमच्या एकूण त्यातनी होय नाही असं काहीतरी चूक झाली असन तर तुम्ही नवीन पोर्टलवर येऊन नवीन प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्यातनी तुम्हाला नाही नाही असं निवडा लागते. आता लय जणाचा यामध्ये गोंधळ झालेला आहे. तरी तुम्हाला जर चुका वाटत असेल यामध्ये तर तुम्ही ती चूक दुरुस्त करू शकता, पण पोर्टलवर जाऊन एकच डाव तुम्ही आपली एडिट करून एकच डाव करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला ती सवलत कोणाला जर पासपोर्टचा काही तर म्हणजे पासपोर्ट लवकर येत नाही, वन टाईम पासपोर्ट, तर तुम्ही आधार कार्डला तुमचा नंबर लिंक आहे की नाही आहे तो तपासा. नसन तर तुम्ही सेतूमध्ये जाऊन लिंक करू शकता, आधार सेंटरवर जाऊन तुमचा मोबाईल लिंक नंबर लिंक करू शकता. अधिक काही आता लय जणाच्या अडचण अडचण अशा प्रकारे आहे की बा आम्ही पहिले के वाय सी केली आहे तर मग आम्हाला डबल करायची आहे काय? तर पहा, ज्यांनी पहिले केली आहे त्यांनी जर बरोबर के वाय सी केली असन, चुकीची केली नसेल तर त्यांना डबल करण्याची काही आवश्यकता नाही आहे. जर ज्यांना वाटत असेल की बा आपली के वाय सी चुकीची केली आहे काय, तर त्यांनी एकतीस तारखेच्या पहिले के वाय सी करून घ्यावी. आणि ज्या लाभार्थीचे लाडक्या बहिणीच्या लिस्टमध्ये एरर दाखवत आहे त्याच्या नावावर काहीतरी फोर व्हीलर, इन्कम टॅक्स असं काही दाखवत असेल तर त्याचा एरर दाखवणार आहे. अशा प्रकारचे आता पाहू शकता तुम्ही. स सदर योजनेचे ज्या पात्र लाभार्थी महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे व त्यांच्याकडून प पर्याय निवडताना काही चुका झाल्या असतील तर अशा लाभार्थ्यांना पुन्हा योजनेचा वेब पोर्टलवर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याचे एक अंतिम वन टाईम एडिटिंग ऑप्शन दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. तथापि सदर संधी ही शेवटची असणार आहे. त्यानंतर कोणताही बदल करण्याचा प्रयत्न पर्याय उपलब्ध होणार नसल्याने काळजीपूर्वक माहिती भरा. ज्याला समजते त्याच्याकडून काळजीपूर्वक सायबर कॅफेवाल्याकडून मोबाईलहून व्यवस्थित आणि चांगल्या ज्यांना समजते त्यांच्यापासून भरून घ्या, ज्यांना समजत नाही त्यांनी. एकच डाव लाडक्या बहिणीला एकतीस तारखेपर्यंत आहे. काही अडचण असल्यास आपल्याला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्याचे योग्य उत्तर देण्यात येणार आहे. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर फॉलो करा, लाईक करा. अशाच नवीन नवीन योजनेसाठी तुम्हाला चांगले चांगले योजना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.